हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर फायनली आज आम्ही चाललो डी मार्टला आणि आज ठरवलं होतं की लवकर उठायचं नाही बाबा, लवकर उठून जायचं. जर मी आधी दरवाजा लावते कारण ते दोघं तिकडनं ओरडत आहेत. तर ठरलं होतं लवकर जायचं, पण असं होतं ना की रात्री काम आवरता आवरता मला झोपायलाच 1 वाजली होती, त्याच्यामुळे मग आज लेटच झाला उठायला, 9 वाजले. आणि त्यांनी सांगितलं होतं आज त्यांना सुट्टी आहे, पण आता अचानक सकाळी उठल्यानंतर बोलले की अगं आज पण मला जावं लागणार आहे. मग काय आता परत धावपळ. आता वाजले 10, 12च्या आधी आम्हाला 11पर्यंतच बाजार करून माघारी यायचं आहे. आणि त्यात आम्हाला माहीतही नाही की दिवाळीचा काय काय बाजार घेतात, म्हणजे पहिल्यांदाच आम्ही घेणार आहोत. नाही कारण प्रत्येक वेळी गावाला जातो ना, काही लागतं काय लागतं माहीत नसतं. तर आता पहिल्यांदाच करणार आहे, तर मलाच भीती वाटते की मला जमेल की नाही सगळं ह्या वेळेस दिवाळीचं इथं करता. आली आली, चला तर चला, ते दोघं जण मला बोलवत आहेत. तर हा तर टॉप मी रात्री शिवला, कारण मला सारख्या ना पण कमेंट येतात तेच कपडे घातले की एवढं शिवते तर तू घालत नाही बघ. छान शॉर्ट कुर्ती शिवलेले, मस्त वाटते पण. चला आता मी निघते. फायनली आम्ही पोहोचलो डी मार्टला, आहे का नाही? पुढं आमच्या डी मार्ट आहे, मागं जायचं आहे बरं, रुद्राचा व्हिडिओ काढायचा. हां ये चालत. तर चला आता फायनली आमची शॉपिंग झाली.
साथ रखें और शॉपिंग का आनंद लें.
ए रुद्रू, काय घेतलंस का नाही?
धन्यवाद.
अरे अरे कुठे गेला,
Dear customers, a humble request, please do not leave your trolleys or baskets anywhere in the store.
काय राहिलं आता? तर आम्हाला काय अजिबात सुचत नाही आहे. आमचं काय काय खसखस राहिली ना, खसखस राहिली अजून, म्हणजे आम्हाला सापडतच नाही इथं काय, आता बाहेरून घ्यावं लागणार आहे.
Kindly carry them along with you and return them after billing. Thank you for shopping with us.
चिवडा मसाला पण नाही आहे इथं.
नमस्कार ग्राहकों, शॉपिंग का मजा दोगुना तब होता है जब हम अपनी ट्रॉली और बास्केट को भी साथ लेकर चलते हैं.
हा दाखव. आणि पप्पा जरा जास्त नाराज आहे.
कृपया इंडो स्टोर में कहीं भी ना छोड़ें, साथ रखें और शॉपिंग का आनंद लें.
काय झालं, झोप नाही झाली म्हणून का? तर आज लय हिरमुडल्या कधी दिसतंय. हां हां
धन्यवाद. Dear customers, a humble request, please do not leave your trolleys or baskets anywhere in the store.
हो छान. तर चला आम्ही आलो तो वरती कपडे म्हटलं काय भेटते का, पण रोजच्या सारखं जेवढा ह्याच्यामध्ये काय सापडत नाही, सगळं mix mix.
Kindly carry them along with you and return them after billing. Thank you for shopping with after billing.
छोटे आहे का बघू, दाखव.
Thank you for shopping with us.
मस्त छान छान क्वालिटी आहे पण चप्पलची.
नमस्कार ग्राहकों, शॉपिंग का मजा दोगुना तब होता है जब हम अपनी ट्रॉली को भी साथ लेकर चलते हैं.
हा त्या येलोमधूनच एखादी कशी पनवाले घ्यायचे, पनवाले. आधी तू क्रॉप्स वापरलेले आहेत असे घे मग, असे वापरलेले घे, असे घे मग.
कृपया इंडो स्टोर में कहीं भी ना छोड़ें, साथ रखें और शॉपिंग का आनंद लें.
ते क्रॉप्सवाले आता भरपूर झाले.
धन्यवाद. Dear customers, a humble request, please do not leave your trolleys or baskets anywhere in the store.
नाही बसत छोटे. हे बघ ते पप्पानं काढलेले बघ.
Kindly carry them along with you and return them after billing. Thank you for shopping with us. नमस्कार ग्राहकों, शॉपिंग का मजा दोगुना तब होता है जब हम अपनी ट्रॉली और बास्केट को भी साथ लेकर चलते हैं.
एक गर्ल्सचे आहे पप्पा ते, गर्ल्सवाले नका देऊ.
कृपया इंडो स्टोर में कहीं भी ना छोड़ें, साथ रखें और शॉपिंग का धन्यवाद.
अरे बापरे, एवढी छोटी बसेल का रे? तर मला वाटलं होतं कमीत कमी म्हटलं 7-8 हजार रुपये तरी बिल येईल, पण एवढं काय बिल आलं नव्हतं बरं का. नेहमी येतं तसंच, म्हणजे 5,000च्या वरती काहीतरी गेलं होतं आणि एवढं नेहमीच येतं. दिवाळीच्या बाजारामध्ये एक्स्ट्रा काही आलं नव्हतं, तसं घेतलं होतं बऱ्यापैकी, पण बहुतेक ऑफर वगैरे लागलेलं असतील त्याच्यामुळे नसेल आलं. तर सगळा बाजार घेऊन आलो आहे बघा, भरून ठेवला. हे काल बकेट रिकाम झालं म्हणून बरं झालं, याच्यामध्ये बसला आपला बऱ्यापैकी, कारण अजून करायला पण वेळ आहे. तर एक नारळ घेतला, म्हटलं कळशावरती पूजन करूया. तुम्ही गप्प बसा हा, आगावपणा नाही, बंदूक खेळायचे आहे. तर हे वाघबकरी चायमध्ये ना तर चेंज झाला आहे. आता बघूयात ह्या वेळचा कसा आहे वाघबकरी, कारण लग्न जेव्हापासून झालं ना तेव्हापासून हा वाघबकरी आमचा सोबत आहे. वाघबकरी आणि हे सोयाबीन ऑइल हे दोघे आमच्या सोबत सोबत आहेत, अजूनपर्यंत सुटले नाही ते लग्न झाल्यापासून आम्ही तेच वापरतो. आणि बाकी तेल वगैरे ना कॅन्डच घेणार होते तेलाचं, पण म्हटलं पाऊचच घेऊ म्हणून हे 5 पाऊच आणलेत. आता बघूयात, म्हटलं डबल जाऊन आणायला, जास्त काय लांब नाही आहे. आणि हा गूळ आणला, पावडरच घेतली ह्यावेळेस, ते बारीक करायचं लय कंटाळा येतोय त्यामुळे. आणि मग बाकीचे सगळं सामान घेतलं. काय आहे दे, सामान भरून ठेव चल. बेबीला खायला देऊ आहे, खायचं नाहीये बाळा ते, दुसरं काहीतरी खा, दुसरं काहीतरी खा, खायचं नाहीये ते. ते माझ मखाना भाजायचं आहे अजून. काय करायचं आहे? भाजायचं आहे ना. तर म्हटलं चला जरा फराळचं करूया म्हणून शीतलला बोलवलं. मला काही येत नाही, काही म्हणजे येतं असं नाही की, पण असं एकदम मी कधी केलं नाही, आपलं घरी जाऊन करतो. जर कधीच इथं दिवाळी नाही केली ना, तो साचा आहे ना तो फिरकी आहे ना तो हे आहे, काहीच वस्तू नाहीत, काही म्हणजे काहीच करायला. चमच्याने आम्ही मुरड वगैरे <laughs> घालून बघितलं पण त्यानं काही जमत नव्हतं. आणि सकाळी लक्षात नाही की असं पण काय लागतं, नाही तर डीमार्टमधूनच आणलं असतं. पण काय सुरुवात पण ठीक आहे, अनुभव तर येतो एकटं करण्याचा, काय जो अनुभव असतो ना एक, तो थोडा एक्सपिरियन्स पण येतोय की बाबा ते दोघी येऊन बसल्यात करू लागत होत्या पण. आणि तर मराठी जेवढे पण आहेत त्यांना विचारलं आहे नाही आहे, आणि इकडे दुसऱ्यांकडे तर नसणारच आहे. तर मी आणि रुद्र आता इथं आमच्या इथे एक मार्ट आहे, तर तिथं बघतो भेटते का, भेटलं तर चांगलंच आहे, भेटायला पाहिजे, नाहीतर मग कसं होतं तर चांगलं कापलेलं मुरड घातलेलं, पण ते मुरड आता खूप जुनं झालं ते, आता त्याला इतकं म्हणजे दिसायला एवढं काही चांगलं दिसत नाही, त्याच्यामुळे चला. रुद्र पण आला माझ्यासोबत सोबत, त्याला म्हटलं थांब घरी, त्याला नाही थांबायचं.
तर आता ना करंजा आणि शंकरपाळ्या करून झाल्या होत्या, त्या दोघी पण निकिताने दोघी गेल्या. तर त्यांना तुम्ही म्हणाले व्हिडिओमध्ये नाही घेतलं, तर ती बोलली म्हणजे त्यांना नाही आवडत. निकिताला आवडतं तर तिचं काही प्रॉब्लेम नसतो, पण शीतल शक्यतो नाही येत. ती बोलते की आमच्या घरचे जरा जास्तच साधे आहेत तर त्यांना नाही आवडणार वगैरे. आणि आता माझे ब्लॉग पण चांगले व्हायरल होतात तर सगळीकडेच बघितले जातात, त्याच्यामुळे शक्यतो मी स्किप करते. जिथे ज्यांना यायचं आहे तर तिथे मी घेत असते. मी आधी विचारते बाबा तुम्ही आहे या व्हिडिओमध्ये, तुम्हाला टाकू का वगैरे, तर तसं नाही बोलतात ते. तर जाऊ दे चला, मी इथं म्हटलं की तुळस लावूया, कारण की तुम्हाला माहीतच आहे की माझा प्रॉब्लेम्स आहे म्हणूनसाठी मग आम्ही गावाला नव्हतो गेलो आणि ते म्हटलं आधी हे काम करून घेऊया. तर फायनली मस्त अशी माझी तुळस लागलेली आहे एकदम. दोन लावले रोपं हिरवीगार. आता सध्या तरी इथं ठेवली, इथंच ठेवणार आहे. इकडून जास्त ऊन येते म्हणून मी इकडं समोर ठेवत होते, दाराच्या समोर असावे म्हणून. तर आमची बघा लाईटिंगची माळ, तर तिचा काही पत्ता नाही अजून, नीट लावली पण नाही, जोडली पण नाही. रुद्राची पप्पा असते म्हणजे त्यांनी लावली असती. मस्त तुळस लागली गेलेली आहे. आणि कढीपत्ता, कढीपत्त्याला ना बी आहे बघा, तुम्हाला दाखवते. हे खातात का काय काय माहीत, कारण हे पिकलंय. हे मी तर कधी असं कधी पाहिलं नाही की खातात म्हणून, तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये हे खातात काय बघा बे, कारण फ्रूटसारखं जसं जसं ते करवंद वगैरे राहतं ना त्या टाईपमध्ये दिसतंय. तर कढीपत्ता आणलेला आहे, आता चिवडा करायचा आहे. तर माझ्या ना इथे शंकरपाळी झाली आणि इकडं करंजी. तर करंजी ना इतके फुगले कसं काय काय माहीत, फुगले जास्तच फुगले, हे मसाला कमी आणि जास्तच फुगले असं वाटते. त्या करंजीच्या साच्यासाठी मी किती कष्ट घेतले रे बाबा. तर शंकरपाळी मस्तच झाले खुशखुशीत. माझ्या एकटीनं तर झालंच नसतं, शीतल नसती तर तिनंच केलं आहे सगळं, म्हणजे बऱ्यापैकी तिनंच केलं होतं. हे बघा, तर आता डब्यात भरून ठेवते. डब्यात नाही आहे आता, प्लॅस्टिकच्याच भरणीत भरावं लागणार आहे. हे पण एका भरणीतच भरते कारण डब्बे तर नाही आहेत. तर आता मी करत आहे चिवडा. म्हटलं चिवडा झाला म्हणजे या तीन गोष्टी जरी झाल्या ना तरी दिवाळीचा फराळ झाल्याचा फील येतो. आणि मग बाकी मी दुसरं एवढं काही करणार नाही. बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू करणार आहे आणि ते तिखट शंकरपाळी राहते ना तर ते, कारण की मला चकलीचं पीठ नाही भेटत आहे इथं कुठेच नाही. आणि ते दळून मेजरमेंट ते तसलं मला काही येणार नाही, कारण ते आत्तापर्यंत काय मी कधीच केलेलं नाही. दिवाळीच मी कधी केली नाही. इथून गावाला जाते, सासूबाई मळून ठेवतात, आमचं काम असतं फक्त लाटायचं आणि भरायचं, तळलं तर तळलं नाही तर त्याच तळतात. तर अशी आमची दिवाळी असते. तर यावर्षी काही इथंच आहे म्हणून थोडं थोडंसं करणार आहे. मिठाई वगैरे पण भरपूर आलेल्या आहेत, त्यामुळं थोडं थोडं चाललं आहे. पण चिवडा खातात, मनापासून खातात, तर म्हटलं चिवडाही करूया. चिवडा मला छान जमतो, गावाला गेली ना तरी पण मलाच घरचे करायला लावतात चिवडा.
छान म्हणजे ठीकठाक आपला जमतो, एवढं काही हे नाही पण जमतो बऱ्यापैकी. चिवड्याचं तरी थोडंसं तरी सामान भेटलं होतं, फक्त चिवडा मसाला सोडून, पण ठीक आहे म्हटलं ते स्किप करूनच बाकीचं जो आहे ना तर करून घेऊया. त्यासाठीच कढीपत्ता वगैरे तिकडनं मी खालनं तोडून आणला होता. आणि माझा ना हा पहिला अनुभव आहे की मी एकटी करते. मला वाटलं होतं मी एकटी करेल, पण आजही माझ्या लक्षात काही राहिलं नाही, कारण जवळजवळ सगळंच्या सगळं शीतलनेच केलं होतं. तिनं ते मेजरमेंट मला तर कळलं पण नाही की तिनं ते शंकरपाळीचं मेजरमेंट काय घेतलं. आता तिला नंतर येईल ना तेव्हा विचारावं लागेल की तू काय काय मेजरमेंट घेतलं होतं. मला वाटलं होतं मला येईल अनुभव, पण मला काय आला नाही आहे. चला असू द्या, चिवडा करायचा तरी आहे बरं का, त्याच्यामुळे चिवडा येतोय. आणि बघूयात आता बाकीचं कसं होतं, आमची दिवाळी कशी साजरी होते, त्यासाठी कनेक्ट राहा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आजही बघूयात आता संध्याकाळपर्यंत काय होतंय. खरं तर म्हणजे गावाकडचीच खरी दिवाळी मजा येते, सगळे येतात, सगळे म्हणजे सगळे येतात. आता इथं कोणी आहे बघूयात आता इथं माझी कशी दिवाळी साजरी होते. आणि तुम्ही पण आहातच माझ्यासोबत, कारण की मलाच माहीत नाही इथे माझी कशी दिवाळी साजरी होईल, काय होईल, पुढचा दिवस कसा आहे काहीसुद्धा. तर चला आता मी पटपट ना चिवडा उरकून घेते. तर आमचं लग्न झालं ना त्यावेळेस आम्ही अगदी सुटकेसमध्ये बसतील ना इतकीच भांडी, म्हणजे मोठे डबे 3, त्या डब्यात आतमध्ये पेला ह्याहून त्याहून असं टाकून भांडी आणली होती. आणि आज मला प्रकर्षाने जाणवत होतं की आपल्याकडे जास्तीची भांडी असणं का गरजेचं आहे. चिवडा बनवत होते पण चिवडा मला तो मिक्सच करता येत नव्हता. मग ते डीमार्टची पिशवी आणली, त्याच्यावरती ओतला, त्याच्यावरतीच म्हटलं जरा व्यवस्थित मिक्स करूया. मला मिक्सच करता येत नव्हता म्हणून मग अर्धा डब्यात ओतला, म्हटलं असं डब्यामध्येच हात घालून मस्त मिक्स करते. तर ही असं होतं, भांडी पाहिजेत. रुद्राचे पप्पा तर म्हणे तू भरणीमध्ये सगळं करंजा शंकरपाळ्या भरण्यात अजिबात दाखवू नको, सगळ्या तुझ्या सबस्क्रायबर बायका तुला नावं ठेवतील की काय ह्याच्याकडे डब्बे पण नाही, हे नाही ते नाही. तर माझं कसं आहे, जे रिअल आहे ते आहे. आता जे आहे ना आहे ते, आता नसतीलच तर कुठून आणणार. तर हे आहे 2-3, पण एकात मग पिठाचं पीठ भरलं, एकात चिवडा भरला आणि मग एकात तांदूळ आहेत, जे की या घरात जुनं घर आहे त्याच्यामुळे थोडंसं जरी असं दुसऱ्या कशात ठेवलं ना लगेच मुंग्या लागत आहेत आणि ते जास्ती चांगलं म्हणजे गरजेचं आहे, खाय प्यायची वस्तू आहेत, तर ते सुद्धा नीट राहिले पाहिजे. इतक्या मुंग्या ना अशा जुन्या घर नसायला पाहिजे. जुन्या घरातून अशा खालून मुंग्या निघतात, कुठून निघतात काय माहीत नाही, पण निघतात. तर चला आता पुढची पूजा काय करता येईल नाही येईल माहीत नाही, म्हटलं आज तरी आहे तर धनतेरसची पूजा करूयात म्हणून अगदी छोटीशी केली होती. ते पण नव्हते, कोणी नव्हतं, माझं नाही रुद्राचं आपलं चाललं होतं. त्यात रुद्राला पण सगळं म्हणजे मिठाई हे ते खाऊन थोडासा खोकला वगैरे झालेला आहे. तर इथं मी ना माझा जे कुलदेवीचा आपण कलश म्हणतो ना, तर ते पहिला मी पूजून घेतला, कारण पुढे आजच्या दिवस चांगला होता धनतेरसचा, म्हणून मग म्हटलं आज चांगला शुभमुहूर्त आहे, तर चला करून घेऊया तेही काम. मग ते केलं. आमची लाईटिंग अजून कंप्लीट लागलेली नाही आहे, तर माहीत नाही आता कधी लागते. तर हा ड्रेस कसा वाटतोय मला कमेंटमध्ये सांगा. व्यवस्थित शूट झालं नाही आहे इथलं, काय माहीत, असं मला वाटतंय ना कमी ह्याच्यामध्ये गेलं होतं, म्हणजे 2xमध्ये वगैरे शूट व्हायला पाहिजे होता, अगदी 0.5 मध्ये गेला असणार आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे थोडंसं वेगळं दिसतंय. तर ठीक आहे, नक्की कमेंट करा की हा ड्रेस मला कसा दिसतोय. तर बघ आता माझी छान अशी पूजा छोटीशी केली मी. याच्या आधी कधी धनतेरसची म्हणजे आमच्या इथं कधी करत नाही, फक्त ज्वारी बाजरी गहू हे ठेवतात देवाच्या पुढे या दिवशी. पण माझ्याकडे आता इथं तसलं काहीच नाही, डाळी वगैरे होत्या तेवढंच मी थोडंसं ठेवलं आहे आणि छोटीशीच पूजा केली. तर जे हे घेतलं होतं ना कबुतराचं, तर ते आता इथं लावलं आहे. तसं त्याला गॅलरीत लावलं पाहिजे म्हणजे असं वाजतं छानपैकी, पण आता गॅलरीमध्ये एवढ्या मोठ्यात कुठं ते दिसणारच नाही, त्याच्यामुळे म्हटलं आता इथंच असं भिंतीवरती छान लावून घेऊया म्हणून इथं लावलं आहे. बघा मस्त दिसतंय हे सुद्धा. आणि रुद्राचे पप्पा म्हटले होते येणार, तर त्यांचा आता फोन आला होता, बोलतायत येतो. तर आता वाजले 8:30, म्हणजे नाही 7:30, म्हणजे 9पर्यंत येतील, 9 किंवा 9:30. तर 9 किंवा 9:30पर्यंत येतील. आता मस्त टीव्हीला ना मस्त महालक्ष्मीची गाणी लावतो आणि छान आता स्वयंपाक करते. हा ड्रेससुद्धा खूप सुंदर आहे, याची लिंकही मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, खूप मस्त आहे. फक्त कलर ना हा मला थोडासा भडकतोय असं वाटतंय माझ्यावरती, बाकी <laughs> कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चला मी स्वयंपाक करते, मला या ड्रेसवरती नाही येणार स्वयंपाक करता, कारण हा गरार आहे एवढा घेर घेर, तर असं त्याच्यामुळे मी आधी कपडे चेंज करते आणि मग स्वयंपाक करते. रुद्राचे पप्पा पण आता येतील, त्यांनी सांगितले स्वयंपाक करून ठेव म्हणून मी येतोय. तर बघू आल्यानंतर आमची लाईट लावायची आहे सगळ्यात पहिलं, तर ते आम्ही इथे आले ना त्यांना म्हणणार पहिले लाईट लावा, कारण सगळ्यांनी लावलेले आहेत, आमच्या असूनही त्याला फक्त बोर्ड नाही आहे, तिथे पोचत नाही बोर्ड पिन, त्यामुळं ते राहिले.
लावते लावते, ते यज्ञाचं पण आजच लावलंय.
हो ना, तर चला आता मी पटकन ना कपडे बदलून स्वयंपाक करून घेते.